ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आपण अनेकदा म्हणजे स्वतःला उत्क्रांतीचा कळस मानतो, नाही का?
हो, अगदी. विचार करणारा, सगळं जिंकणारा मानव.
बरोबर. पण खरंच आपली कहाणी इथे संपते का? आज आपण जरा वेगळ्या शक्यतेचा विचार करणार आहोत.
हां.
श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या विचारांवर आधारित हा विषय आहे.
हो, आणि यानुसार मानव हा शेवट नाहीये.
नाही, अजिबात नाही. उलट एका मोठ्या बदलाच्या, एका स्थित्यंतराच्या उंबरठ्यावर आहे असं म्हटलंय.
चला तर मग हा विचार जरा खोलात जाऊन पाहूया.
नक्कीच. याचा उद्देश काय, तर मानवाच्या सध्याच्या मर्यादा आणि त्याच्या पलीकडची उत्क्रांतीची शक्यता ती समजून घेणं.
आपण शाळेत शिकलो तसं, म्हणजे खडक, मग वनस्पती, प्राणी आणि मग मानव.
हो, तो क्रम.
हा, सध्या तर मानवच सगळ्यात वर दिसतो, पण ही अंतिम पायरी नाही.
बरोबर. हा एक काय म्हणतात त्याला मोठा गैरसमज आहे.
मानव अजूनही बराचसा प्राण्यासारखाच आहे, विचार करणारा प्राणी एवढंच, पण तरीही प्राणीच.
म्हणजे त्याच्या सवयी, प्रतिक्रिया
त्या जुन्याच, अगदी. त्या अजूनही प्राणीदशेतील आहेत. आणि महत्वाचं काय की निसर्ग किंवा प्रकृती ती अशा अपूर्ण निर्मितीत समाधानी नसते.
अच्छा, का?
म्हणजे मानसिक जाणीव तर आहे की आपल्याकडे.
आहे, पण ती कशी आहे? ती नैसर्गिकरित्या संघर्ष, विभाजन याकडे झुकते. म्हणजे सतत बरोबर चूक, माझं तुझं, हे सगळं. आणि हे प्रकृतीच्या मूळ ध्येयाच्या म्हणजे सुसंवादाच्या विरुद्ध आहे.
ओके, म्हणजे जर मानव अपूर्ण आहे तर मग प्रकृती पुढे काय विचार करत असेल? म्हणजे फक्त जास्त हुशार मानव?
नाही नाही, इथेच तर खरी गंमत आहे. हे केवळ बुद्धी वाढवण्यापुरतं मर्यादित नाहीये. प्रकृती एका नवीन प्रजातीच्या निर्मितीच्या प्रयत्नात आहे.
नवीन प्रजाती म्हणजे तिचा बाह्य आकार कदाचित मानवासारखाच असेल, पण तिची जाणीव, तिचं कॉन्शियसनेस ते आपल्या सध्याच्या मनाच्या खूप म्हणजे खूप पलीकडचं असेल.
मनाच्या पलीकडचं?
हो, यालाच अतिमानस किंवा सत्यचेतना असं म्हटलं गेलं. ही जाणीव कशी असेल तर अज्ञान, अपूर्णता, विभाजन या सगळ्या मर्यादांपासून पूर्णपणे मुक्त.
बापरे, म्हणजे कसं? उदाहरण देऊन सांगाल का?
असं बघा, आपली सध्याची मानसिक जाणीव एका दिव्यासारखी आहे. ती गोष्टी कशा बघते? तुकड्या तुकड्यात, एका वेळी एकच भाग.
हो, बरोबर.
या उलट अतिमानस म्हणजे जणू सूर्यप्रकाश. तो कसा असतो? सर्व काही एकाच वेळी, संपूर्णतेत आणि अगदी स्पष्टपणे जाणतो. तिथे तुकडे नसतात.
अच्छा, आणि इथेच श्रीअरविंद यांची भूमिका येते, बरोबर?
बरं.
त्यांनी मानवाला संक्रमणशील जीव म्हटलंय.
अगदी. संक्रमणशील म्हणजे काय? तर एक पूल. कशातला? प्राणी आणि भविष्यातला तो अतिमानसिक जीव यांच्यामधला.
म्हणजे आपल्यातच ती क्षमता आहे त्या पलीकडच्या जाणीवेपर्यंत पोहोचण्याची. नेमका हाच मुद्दा. श्रीअरविंद यांनीही हेच सांगितलं की मानवामध्ये ही सत्य चेतना म्हणजे सुपर माइंड प्राप्त करण्याची सुप्त क्षमता आहे. खरं तर त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य यासाठीच दिलं.
कशासाठी?
ही अतिमानसिक चेतना पृथ्वीवर आणण्यासाठी, ती इथे स्थापित करण्यासाठी आणि साधकांना तिचा अनुभव घेता यावा यासाठी मदत करण्यात.
अच्छा. यामुळे एक महत्वाचा प्रश्न येतो की जर अशी चेतना आली तर मग जीवन कसं असेल?
हो, ते म्हणतात की असं जीवन कसं असेल तर पूर्णतया सुसंवादपूर्ण, कल्याणकारी, सुंदर, आनंदी आणि पूर्ण जाणीवयुक्त.
पूर्ण सुसंवाद, कल्याण, आनंद. म्हणजे हे फक्त एक आदर्श स्वप्न नाहीये.
त्यांच्या मते हे स्वप्न नाहीये, हे पृथ्वीवर साकार होऊ शकणारं वास्तव आहे. ही केवळ एक काय म्हणतात त्याला, फिलॉसॉफिकल आयडिया नाही.
मग काय आहे?
तर उत्क्रांतीचा पुढचा नैसर्गिक टप्पा आहे. ही जी नवीन चेतना असेल ती संघर्ष आणि अज्ञानावर नाही, तर सत्य, ज्ञान आणि सुसंवादावर आधारलेली असेल. तर याचा अर्थ असा की मानवी उत्क्रांती थांबलेली नाहीये. आपली सध्याची मानसिक क्षमता ही काही शेवट नाहीये.
अजिबात नाही.
तिच्या पलीकडे एका उच्चतर, अधिक समग्र अशा अतिमानसिक चेतनेची शक्यता आहे. आणि गंमत म्हणजे ती क्षमता आपल्यातच आहे, हा विचारच खूप मोठा आहे.
अगदी अचूक. श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या दृष्टिकोनाचा हाच सारांश आहे असं म्हणायला हरकत नाही. मानव महत्वाचा टप्पा आहे, पण शेवटचा नाही.
प्रवासातला एक टप्पा.
हो, प्रवासातला एक टप्पा आणि त्याच्यापुढे अतिमानसिक जाणीवेचे एक नवं शिखर आहे, एक नवी शक्यता आहे.
श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार सोडून जाते. जर मानवामध्ये ही उच्चतर चेतना मिळवण्याची क्षमता आहे, तर आपल्या रोजच्या या मानसिक जीवनातून त्या सत्य चेतनेकडे एक अगदी लहानसं पाऊल टाकायचं असेल, तर व्यक्ती स्वतःमध्ये कोणता दृष्टिकोन बदलू शकेल यावर नक्कीच विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.